मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतं एका हत्तीच्या पिल्लाला तहान लागलेली असते आणि जेव्हा तहान लागलेली असते तेव्हाच हे हत्तीचं पिल्लू ज्या बिसलेरीच्या बाटल्या भरलेल्या असतात त्या ठिकाणी जाऊन सोंडीनं पाणी पिण्याचा प्रयत्न करत असतं, पाणी शोधत असतं. एवढ्यातच एक व्यक्ती येतो आणि त्या हत्तीच्या पिल्लाला काठीनं हाकलण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा हा व्यक्ती हाकलण्याचा प्रयत्न करतो एवढ्यातच ते पिल्लू त्या आईकडे जाताना पाहायला भेटतं. या दरम्यान घडत असलेला सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद होतो. म्हणजेच एक व्यक्ती या हत्तीनीला तिच्या सोंडीमध्ये केळी देताना पाहायला भेटतात आणि जेव्हा केळी देते तेव्हा ही हत्तीन केळी खाताना पाहायला भेटतं. मित्रांनो, शेवटी हे जेव्हा हत्तीचं पिल्लू निघून जातं ते जाऊन आपल्या आईच्या पायाखाली म्हणजेच तिच्या पोटाखाली पाठच्या पायाजवळ सावलीमध्ये उभे राहताना पाहायला भेटतं. खरोखर ते हृदयस्पर्शी व्हिडिओ प्रत्येकाचं मन जिंकून घेईल. पण अनेकांनी यावरती कमेंट करताना म्हटलं आहे, या व्यक्तीनं त्या हत्तीच्या पिल्लाला पाणी पाहिजे होतं, जर पाणी दिलं असतं तर खूप मोठं पुण्य झालं असतं. तर काहींनी म्हटलं त्या महिलेनं या हत्तीला म्हणजेच हत्तीनीला जी केळी दिली खरोखर त्या महिलेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. दरम्यान ही महिला त्या हत्तीला म्हणजेच हत्तीनीला सांगते की ते केळ्या आहेत ते केळे त्या पिल्लाला सुद्धा दे, असा हात दाखवताना आपण तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, ती बोट दाखवत आहे. खरोखरच हा हृदयस्पर्शी सोशल मीडियावरती व्हायरल झाला. लोकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट केल्या. लोकांनी म्हटलं खरोखरच आई खरोखर प्रेमळ असते, अशाच पद्धतीने हे प्रेमळ नाते यांचं असू द्या. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.